सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील vita पोलीस ठाणे हद्दीत vita खानापूर रोड येथे रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान गुराप्पा शंकरप्पा इकरोट्टा वयवर्ष 30 व त्याची पत्नी सलमा गुराप्पा इकरोट्टा वयवर्ष 28 राहणार vita हे पती पत्नी कामानिमित्त vita शहरात एका भाड्याच्या खोलीत वास्तव्याला होते. सलमा यांचा पती गुराप्पा हा मूळचा कर्नाटक राज्यातील जिल्हा यादगीर तालुका शोरपुरा राहणार याडहळ्ळी, सध्या राहणार खानापूर रोड खानापूर नाका येथे राहत होता. पत्नी सलमा आपल्या पतीस कुठंपर्यंत असा भाड्याच्या खोलीत दिवस घालवायचा, स्वतःचं काहीतरी घर बांधलं पाहिजे, प्रत्येक वेळी खोल्या बदलत राहायचं. पती गुराप्पा याने पत्नीच्या मागे आपण खोली दुसरीकडे बघूया, vita शहरातील मुल्ला गल्ली किंवा हजारे मळा या ठिकाणी खोल्या भाड्याने घेऊन राहूया असा दोघांमध्ये विचारधारा झाली. मात्र सलमाला खोल्या बदलून प्रत्येक वेळी त्रास होत होता. इथेच आपण वास्तव्य राहूया असे सलमा यांनी आपल्या पतीला सांगितल्यानंतर संतापलेल्या पतीने हातामध्ये लोखंडी खोरे घेऊन पत्नी सलमा हिच्या डोक्यात जोराने घाव घातला. यामध्ये पत्नी सलमा ही गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडली. तिचा जागीच मृत्यू झाला. पतीने आपल्या पत्नीच्या डोक्यात लोखंडी खोरे घालून किरकोळ कारणावरून खून केल्याने त्या परिसरात एकच खळबळ उडाली. या संदर्भात vita पोलीस ठाण्यात महेश अरुण संकपाळ वयवर्ष 35 पोलीस कॉन्स्टेबल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून vita पोलीस ठाण्यात या संदर्भात भारतीय न्याय संहिता कलम 103 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर vita उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सह vita पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी घटनास्थळी धाव घेत संपूर्ण परिसराची पाहणी करत माहिती घेतली. रात्री घडलेल्या या प्रकारामुळे एका शहरात मात्र वेगवेगळ्या चर्चेला नागरिकांमधून उधाण आले. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. vita शहरात खानापूर रोडवर मर्डर झालाय अशी चर्चा संपूर्ण गावात वाऱ्याप्रमाणे पसरली. कर्नाटक राज्यातील महिलेचा vita शहरात खून झाल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेचा पुढील तपास vita पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन येळकर करीत आहेत.